ज्यावेळी याचं पोट दुखत होतं, पोट दुखत होतं, त्यावेळी माझ्या पायाखालची माती आणून कपाळाला लावली, तेव्हा याचं पोट कमी झालं. आता हिला काय खरं म्हणावं आणि काय खोटं म्हणावं सांगा. पोट दुखलं, ताप आली का काय झालं आता हिलाच माहित नाही आणि हिला दुसरंच लावाली, पोट दुखलं. मला एक म्हणायचं आहे, ते सगळं सोंग केलं हिची इज्जत वाचवण्यासाठी मी. आताही इथं शास्त्र काढा, गाथा काढा, त्या गाथ्यामध्ये मी जे बोलेल ते जर सत्य निघालं तर मी इथं भजन करतो, नसेल तर इथं भजन बंद करून घरला जातो. हिच्यासारखी चावट म्हातारी एक गावात होती. एवढी चावट, एवढी चावट,
म्हटलंय चावट.
घरी नाही दाना आणि मला पाटील म्हणा, याच्यातली ती आजी. तिने सांगितलं, या गावामध्ये पतिव्रता फक्त मी आहे. ती असणारी एका गवळणीची सासू होती आणि स्वतःला विद्वान समजत होती, पतिव्रता स्वतःला समजत होती. एकानं स्वतःला म्हणण्यापेक्षा दुसऱ्याने ज्या वेळेस दुसऱ्याच्या तोंडून ऐकण्यात येईल की फलाना चांगला होता, त्यावेळीच माणसाला मान मिळतो. बरोबर आहे का सरपंच? आता तुम्ही एकदा सोडून दोनदा, तीनदा, चारदा सरपंच झाले, बरोबर? तुम्ही चांगले आहात म्हणूनच व्हायले की. तुम्हाला सगळं गाव वाले म्हणाले आणि तुम्ही जर म्हणले मी चांगला, मला सरपंच करा, नको नको म्हणलं तर कोणत्या गाडीत बसू म्हणल्यासारखं व्हायचं. अरे तू नको रे, नाही एकच बार मला सरपंच करा, असली गत झाली हिची. ज्यावेळी त्या गवळणीच्या सासूने हिची बदनामी चालू केली, ह्या राधेचं मी एकाचं मी बघलो. काय बघलं? हिच्यासोबत फक्त मलाच बघलेलं आहे तिनं, दुसरं कुणाला बघली नाही. पण तिनं त्या गोष्टीचं आळ्याची गोष्ट खळ्यामध्ये घातली. तुम्हाला तर माहिती आहे काही काही बायाचा नाद, आळ्याभर गोष्ट झाली की खळाभर करायचं लगेच.
एका गोष्टीच्या 10 गोष्टी करायच्या. ती म्हणली आगा गा गा म्हणली, त्या राधेचं नाव घेऊन म्हणली हॅट म्हणली. आता त्यांना हरिभक्त परायण आहेत, महाराज आहेत, पण आता त्याची भूमिका मलाच गाजवावं लागली इथं. ज्या वेळेस असं झालं, सगळ्या गोकुळ नगरीमध्ये ती म्हातारी सांगत फिरली की ह्या राधेचे गुण वाईट आहेत आणि हिनं तोंडाला काळं घासून घेतलंय. हे गोष्ट मला ज्या वेळेस समजली त्यावेळेस माझ्यापाशी पर्यायच नव्हता दुसरा. मी मूर्छेला येऊन पडण्याचं नाटक केलं. ज्याच्या हातात सगळी धरती आहे त्याच्या जर हातामध्ये हिची इज्जत वाचवायची माझ्याच हातामध्ये होती. त्यासाठी मला जे नाटक करावं लागलं ते हिला खरं वाटलं आणि ही म्हणाली, माझ्या पायाखालची माती आणली तुझ्या कपाळाला लावली तेव्हा तुझं पोट थांबलंय म्हणा. ती माती कोणती होती ते तर तुला माहित आहे का? वरच्या धापा टाकण्यापेक्षा जमिनीला धरून जर चालत असं जर धाप टाकली तर ही खालून चलत गेलेली धाप लागते. हवेमध्ये जर उडायचं असेल, या गवळणी या राधेसारखाच एक माणूस भेटला. ए म्हणला, कालच आमच्या गॅलरीमध्ये हत्ती आलता म्हणला उडून. मग आपण या ठिकाणी काय करायचं? हा बाबा तुझंच खरं म्हणायचं. आता विषयच नाही की जर कुठलंच काही खरं नसताना जर हिनं म्हणती पोट दुखू लागलं होतं. अगं राधे, मला ताप आली, तुझ्यावर एका त्या म्हातारीने तुझ्यावर आळ घेतला, तुझ्या चरित्र्यावर संशय घेतला, त्याच्यामुळं मी मूर्छेला येऊन पडण्याचं नाटक केलं, मला ताप आली, तापीचंही नाटक केलं. मूर्छेला येऊन मी ज्यावेळेस दरवाजात घरी पडलो त्यावेळेस एका ज्योतिषाला बोलवावं लागलं. त्या ठिकाणी ते ज्योतिषी आल्यानंतर त्या ज्योतिषानं काय सांगितलं माहित आहे का? तुमच्या गावात जी पतिव्रता बाई आहे त्या बाईला इथपर्यंत घेऊन या आणि इथून माठ भरून जी बाई यमुना नदी पार करेल न बुडता ती बाई पतिव्रता झाली. तिच्या पायाखालची माती आणून याच्या कपाळाला लावावं लागतं, तेव्हा हे उठतं, नाही तर उठणार.
हिला वरून वरून गोष्ट आणली, पण मी सगळी बुडातून काढतो. मी माझा धंदाच ते झाला आता. वरच्याला वरीच उडीतो मी बी आणि खालच्याला खालीच घालतो. त्यावेळेस ती जी म्हातारी सांगत होती मी गावात पतिव्रता आहे, त्या म्हातारीला तिच्या सुनला माझी सासू सांगते म्हणली गावामध्ये की मी पतिव्रता आहे म्हणून. आणा म्हणलं लगेच तिला. आणलं त्या म्हातारीला तिथं. म्हातारीला आणलं, त्या माठाची पूजा केली ज्योतिषाच्या हातानं आणि तिच्या डोक्यावर माठ दिला. त्या ज्योतिषानं सांगितलं, तू जर पतिव्रता असशील न बुडता या यमुना नदीमधून तिकडल्या कडेला जाशील. चूक जर असेल.